नमस्कार मित्रांनो, I am John Cena, तुम्ही John Cena 3 star my YouTube channel. मित्रांनो आज आम्ही बनवणार आहेत आपल्या चिकनमध्ये तर आपला 1-2 किलो नाही तर 4 किलो नाही 5 किलो नाही तर भावानू 40 किलो 45 किलो.
45.
मित्रांनो 45 किलोचं चिकन पाहू शकता बघा, आम्ही आणलं आहे गाडीमध्ये टाकून. तर चला आम्ही आज चिकन बनवून शाळेच्या मुलांना वाटप करणार आहे. तुम्ही काहीच कडकमध्ये हे बघा, माझी मामासोबत आहे. 45 किलोचा चिकन बनवणार भावानं कडक. फायनली मित्रांनो आम्ही डिसिजन केला आहे, आता आम्ही डोक्यावर घेणार, विराज दादाच्या डोक्यावर देणार. पाहू शकताय, सॉरी तुला विराजच समजते मी, ऋषीच्या डोक्यावर घेणार चिकन 45 किलो. तर मित्रांनो आम्ही चाललो आतमध्ये आणि आमच्या बघा महिला मंडळ पण. तर मित्रांनो आता आमची रेसिपी होणार चालू, 40 नाही 45 किलो चिकन. आणि आता सुरुवात झालेली आहे, इकडे बघू शकताय ऋषी दादा, मित्र ऋती दादा मसाला या करतो ना दादा, मिक्सरमध्ये करतो पूर्ण. तर आम्ही हा सकाळी ना पूर्ण फ्राय करून घेतला होता, म्हणजे फोडणीवर मारून घेतला होता मसाला पूर्ण आपला. तर आता हा वाटण करतो याचा, म्हणजे ग्रेव्हीसाठी पूर्ण जाड ग्रेव्ही. तर बघू शकता मित्रांनो. आणि बाकी इकडे बघा कांदा सगळं कापायचं चालू केलं आहे. तिकडे बायका म्हणजे बाई मंडळ आमचा बसला आहे आणि इकडं आमचं दादाचं मंडळ. फायनली आमचं चिकन पण पाहू शकता मित्रांनो, 45 किलो चिकन गाईज, 45 किलो चिकन आणलेलं आहे. आणि 45 किलो चिकन आज तुम्हाला बनवून दाखवणार मित्रांनो रेसिपी 45 किलो चिकन. चिकन पहिला धुवून घेणार मित्रांनो. हे बघा दोघे जण लागलेत कामाला चिकन धुवायला. तर 45 चिकन म्हणजे भाऊ टोप भरून आला आमचा चिकन धुवायचा काम रेडी. आता आम्ही बघा 45 किलो चिकनला आम्ही 25 किलोचा राईस घेतला. 25 किलोमध्ये त्यातला आपण 20 किलो राईस टाकू, कारण की बाकीच्या सर्व चपात्या बनवायचा प्लॅन आहे. काहीतरी 800 850 चपात्या होणार आहेत आणि मग आम्ही 20 किलो राईस टाकू. तर आता बघा चिकन ऑलरेडी बघा धुवून धुवून मस्त की साफ केलं गाईज, खतरनाक एक नंबर कडक. मामा साफ कर, एक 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 हाडूक कर आणि हा लगेच साफ करून घेणार. चपात्या रेडी झाल्या. आता कधी 850 आहेत बाबा, 850 चपात्यांचा बघा महिला मंडळ आमचा जामच फास्ट आहे. हां ताई नमस्कार, मेन मालकी आहेत आमच्या. हो ना. जरा खोकला जास्त झाला मित्रांनो, काही जास्त बोलता येत नाही आपल्याला. मुकदम तर मुकदम आले होते बघायला चिकन नक्की परफेक्ट आहे की नाही. अध्यक्ष आहेत आमच्या, अध्यक्ष पदावरती आहेत त्या, त्यांचं अध्यक्ष पद आहे त्यांना आम्ही दिलं आहे. तर सुरू पण झालं आपलं बघा. फोडणीसाठी आम्ही तेल टाकलं आहे आणि यामध्ये आपण चिकन बनवणार आता. 45 किलो चिकनसाठी आम्ही तेल टाकून घेतो पहिला खतरनाक. आणि आमचे खूप काका स्वतः इकडचेच आहेत, दापोलीचेच आहेत ना बा, दापोलीचे तुम्ही, दापोलीचेच आहेत. जे इकडनं आम्ही त्यांना खास बोलून घेतलं आहे. आणि आम्ही आता 45 किलो चिकन बनवणार याच्यात. बाकीचं सगळं रेडीच आहे. फायनली मित्र बघा एव्हरेस्ट का चिकन मसाला आम्ही घेतलेला आहे आणि इकडनं हल्दीचा मसाला वसाला सगळे आमचे रेडीच आहे. आणि आणि चिकन मसाला भेटला काय माझ्याकडे आता नाही. तुला लाल मसाला स्वतः चांगला आहे.
लक्ष्मी तिथं आहे, विठ्ठल इथं आहे.
विठ्ठल आहे पांडुरंग पांडुरंग. अख्खा खडा मसाला टाकून घेतला पहिला आणि आता मी हळद टाकलेला आहे मित्रांनो, पाहू शकताय. आणि हा आमचा लाल तिखा मसाला, कलरवाला मसाला की लाल आहे
कलर बेडगी.
पाहू शकताय.
हे भाऊ
तर भाई फोडणी आलेली आहे. आमचा मसाला बघू शकताय, ग्रीन मसाला आम्ही वाटून घेतला मिक्सरवर. आणि ते आता बघा त्याचा फोडणीवर टाकू. पहिला मसाला मारून घेतला, आता फोडणीवर बघा मसाला एक नंबर काम होणार तमाम. तर बघा परत एकदा आम्ही ग्रेव्ही मसाला मी केलेला आहे. ॲक्च्युली बघा पूर्ण कांद्याचा वगैरे पूर्ण याचा सगळा सामान आहे. तर ते आता मी तो वाटून करतो तिकडं याच्यावर मिक्सरवर, आणि ते तिकडे आम्ही सर्व टाकणार. म्हणजे आमची ग्रेव्ही याच्यात जाड होणार ना मामा, बरोबर. कारण की ग्रेव्ही जाड करता आमचा प्लॅन चालला आहे, म्हणून आम्ही असं ते प्लॅन केलं आहे. तर आमच्या अध्यक्ष मॅडम बघा जाम धावपळी करतात, जाम धावपळी ना यांची जाम जाम धावपळ. हां, महिला मंडळ अध्यक्ष मॅडम आहे त्या. आणि आता राईस बघा एकट्या उचलतात, एकट्या बघा आय शपथ, राईसचं पण काम रेडीच आहे पटापट. तर मित्रांनो पटापट चालत. आणि तुम्हाला ऑर्डर पाहिजे तर आम्ही यांना 100% पाठवणार, काय टेन्शन घ्यायची गरज नाही मित्रांनो. तर आता आमची इकडे जाम बँड ग्रेव्ही होणार आहे आणि तुम्ही दाखवतोय खतरनाक गाईस.
मोबाईलच येतोय युट्यूबला.
फायनली मित्रांनो पाहू शकता उकवलं येतात आणि कलर बघा, आव आव टेकला हातावर माझ्या. तर पद्धतशीर उकवला होतोय काहीच. आणि आपण थोडासा हलवूया. इकडे गरम पाणी उकवलं करून ठेवलं, कारण की हा भातासाठी ना बाबा, कारण की पटकन वेलो आपला पटकन होऊन जाईल म्हणून आपण गरम पाणी अगोदर करून ठेवलं मित्रांनो. त्यासाठी पटापट काम करण्यासाठी पटापट मेमरी चालली पाहिजे आणि मेमरी ती आमच्याकडेच आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही सांगा, मेसेज करून तुम्हाला पाठवून देतो अर्धी मेमरीने. तुझ्याकडे आहे काय?
माझ्याकडे फुल आहे.
काय बोलतोस ते तुला ठेव मग, आणू नको इकडं. कुकिंगची मेमरी बोलते मी, हां तेच बोलते. फायनली आमचे अथर्व दादा आलेले आहेत पुन्हा एकदा बासरी घेऊन, आणि बासरी आपल्या हातात आहेतच ना. आणि thank you, धन्यवाद आपल्या मंडपात आल्याबद्दल.
मंदिरात जातोय.
आणि आपला रेसिपीचं काम जोरदार चालू आहे दादा. आणि आपला आपलं जे काम आणि आपलं कर्तव्य आपल्या करतून पोरांना आपण जेवण करून वाटायचं, तर आपलं काम अतिउत्तम चाललेलं आहे. आणि बघू शकतो तुम्ही स्वतः काम जोरदार चाललं आहे. इकडं <laughs> फोडणी दिली आहे आणि वाटोळ फायनली बघा.
म्हणजे सर्व आम्हाला मदतीसाठी धावत आलेले आहेत, काय टेन्शन घ्यायची गरज नाही आमच्या. तर आम्ही आज बनवणार आहेत एकदम 45 किलो चिकनची रेसिपी. फायनल झाला मित्रांनो, चला घेऊया आपण आता. मित्रांनो आपलं चिकन झालं फायनली आणि आता आम्ही घ्यायला चिकन वजन, चिकन वजन आहे 40 नाही 45 किलो जास्त आहे हो. तर काही चांगलंच वजन. तर मित्रांनो आमचं चिकन चाललेलं आहे. फाईन फायनली मित्रांनो पाहू शकताय आपला ग्रेव्हीमध्ये आला चिकन. हा बघा चिकन सर्व टाकतात दोघे जण, कमला दादा आणि ऋषी दादा. आणि आपला 45 किलोचा चिकनची रेसिपी होणार मित्रांनो, पाहू शकताय खंबीर आणि गंभीर चिकन रेसिपी आज होणार आमची. 45 किलोचा चिकन चालू आहे टाकाचा काम. आणि बघा मामा पण घाटालतो, त्याला घाटालतो जाम, आणि घाटालशिवाय होणार नाही. ग्रेव्ही त्याचा पूर्ण त्याला रमून देणार आणि होऊन देणार. बघू शकता तुम्ही 45 किलो चिकन आम्ही याच्यात टाकून दिलं आहे. त्याच्यात आणखी देखील बटाटे, बटाटे असेल ना बा? नाही का, फक्त चिकनच, फक्त चिकन. अजून देखील आम्ही थोडा मसाला वाढवला आम्ही, लाल मसाला, कारण की आपल्याला ग्रेव्ही वाढवायची ना, तर हा आपला रस्सा थोडासा करायचा आहे. नॉर्मल ग्रेव्ही येणार म्हणून त्यासाठी आपल्याला लाल लाल तर आला पाहिजे, फिका नाही झाला पाहिजे, मग मी लाल मसाला टाकला मित्रांनो. तर पाहू शकताय कडकच काहीच एक नंबर. ऋषी दादा खातो आहे, उडू नकोस आणि उडला नाहीच पाहिजे, आपला हा देखील आलाच पाहिजे. सॅन एकदम कडक गाईस. तर मित्रांनो आम्ही आता लपेट पेट काय कापून घेतो.
किती भाग आहे त्याचे?
1 2 3 यो वेगळा इकडचा, बरोबर, तर हा इकडचा, 3 भाग झाले.
हा, कसे करायचे?
किती?
3.
तर मित्रांनो पाहू शकता आपल्या मावल्या बघा, आपल्या महिला मंडळ ग्रुप आहे आणि ह्या चपात्या लाटतात, आणखी आपल्याला चपात्या पाहिजे 850.
करतात ते त्यात कळी कळीची बेटा
त्या 850 चपात्या लाटण्याचं काम ह्या महिला मंडळ करणार आहेत. आणि ह्या महिला मंडळ पाहू शकता किती जोरदार काम चालू आहे जोरातच.
काय साफ करा
आणि इकडे बघा मावशी आपली पीठ मलतोय, मल बाय मल पीठ मल. आणि आपली ताई पण बघा मदत कर.
त्याला
मित्रांनो बघा चुकून आपल्याला दिल आलेला आहे ऋषीबाई दिल, तर आपण खाऊया, कारण की आपला आवड तुम्हाला माहिती आहे ना.
कच्चा खातस.
तर एक नंबर आणि आवडतं जीव आपला
नाही राहिले तर परत आणतो.
कापता कापता अर्धा किलो चिकन खाल्ला.
खतरनाक आवडता पीठ कुठला आहे पीठ?
काय मी आणले.
फायनल आमचे कलेजी पेटा झाले ओके, साफ करू मित्रांनो, बरोबर ना? ठेवून देते आपण नंतर करू, हे आमच्यासाठी खास आहेत. तर आम्ही बघा इकडे चिकनमध्ये ग्रेव्ही टाकलेली आहे, पाणी एक नंबर.
आईस्क्रीम खातेस तू? बाबा कडक मस्त प्रत्येका दिली असं सगळ्यांना भेटली आईस्क्रीम, पोरांना बायकांना सगळ्यांना भेटली. आणि मला पण भेटली बघ खाते. कुठे भेटली?
मावशी आज आमचं नमन करणार आहे.
कोण म्हणजे का?
गौरंगी नमन. ते गौलनी आत्तांथ्या याऱ्या
हां याऱ्या बोलते गवलेनी, श्रीकृष्णाच्या गवली याऱ्या का मारू.
कसं नाचतील माहितीये का? करणार बघ. मावशी ठरले आमची. 1 2 3 4 5 कुठे गेली 6 6 भाग कुल्फी
कोण? कुल्फी.
6 गवलनी पडदा ओढणारे अध्यक्ष उपाध्यक्ष पडदा ओढणार या ढोलकीवाल्या. अजून ह्यो काना राहशील का?
राईस झालेला मित्रांनो, राईस आणि चिकनचा वास पण एकदम खतरनाक आणि पद्धतशीर प्रॉपर झाला मित्रांनो.
वास पण एक नंबर आलाय. मल्टी गँग आहे, मल्टी गँग आहे.
तर फायनली मित्रांनो आता आमचं चिकन झालं आहे रेडी. पाहू शकता मित्रांनो चिकन रेडी. आम्ही आता एक जरा टेस्टसाठी घेतो मित्रांनो. भाई कडक कडक घे घे घे. 40 किलो 45 किलो ना, सॉरी. रस रस पण रस पण येईल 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 बघ.
रस्त्याला रस्ता.
फायनली मित्रांनो रेडी झालेलं आहे.
भावानं बघा आपलं चिकन आलेलं आहे आणि पूर्ण 45 किलो चिकन झालं आहे रेडी. तर मित्रांनो खाऊया. बाबा बाबा हा बाबा एक नंबर भावानो मित्रांनो. 1 किलो 2 किलो 3 किलो नाही मित्रांनो, बाबा भाई खतरनाक खतरनाक 45 किलो भावानो मित्रांनो. फर्स्ट टाईम आपण 45 किलो चिकन बनवलेलं आहे आणि आपण बघा खातो. ऋषीदादा काय ऐकतच नाही आपला खायला, पण मी पण खातो बाबा. थोडासा मिळून मिसळून खाऊ दे ग्रेव्हीमध्ये. ग्रेव्ही तर आपली आवडते तुम्हाला माहिती आहे. बाबा बघा बघा, ओ कडक कडक गाईस, एक नंबर. लई भारी मित्रांनो. कसा वाटला ब्लॉग आपला चिकन 45 किलो? आवडला तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि शेअरही करा मित्रांनो. आणि भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank you for watching. कडा.